तर नमस्कार मित्रांनो, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं Indian Farmer King या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या शेवग्याच्या प्लॉटवर. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की तर शेवगा लागवड करताना तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार खरंच तुमचं लागवडीचं अंतर व्हॅरी करावं लागतं, चेंज करावं लागतं का, तर या संदर्भातील हा जो आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर हा जो लागवडीचं अंतर किती असावं हा आपला वैयक्तिक अनुभव आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं त्यांच्या प्रत्येक शेतकऱ्यांचं वेगवेगळे अनुभव असू शकतात असू शकतात. आतापर्यंत एक दहा दहा बारा वर्षामध्ये जो आपला अनुभव आलेला आहे तो अनुभव तुमच्या बरोबर शेअर करत आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक द्या. आपल्या जे शेतकरी मित्र शेवगा शेती करतायत किंवा ज्यांना शेवगा शेती करायची आहे अशा मित्रांपर्यंत शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. तर बघा, एक मागच्या आपण एक दहा बारा वर्ष झालं या शेवगा शेतीत आहे, तर त्यावेळेसपासून आजपर्यंत आपण बऱ्याच लागवडीचे अंतर वेगवेगळे घेतले आहेत शेवग्याच्या बाबतीत. तर कसं आहे, मागच्या एक पाच सहा वर्षापूर्वी जर तुम्ही बघितलं तर तुमची जर जमीन समजा हलकी जमीन, मध्यम जमीन, भारी जमीन यानुसार ती लागवडीचे जे अंतर आहे ते बरेच शेतकरी बदलाय सांगतात, चेंज करायला सांगतात. तर ब बघितलं तर एक समजा जर तुमची जमीन हलकी असेल तर त्यामध्ये तुमचं लागवडीचे जे अंतर आहे एक सात पाच आठ पाच, जर तुमची जमीन मध्यम असेल तर दहा पाच किंवा दहा सहा, आणि जर तुमची जमीन भारी असेल तर त्यामध्ये तुम्हाला बारा सात किंवा बारा सहा अशी लागवड करण्याचा जे शेवगा शेतकरी आहेत ते सल्ला देतात. परंतु आता कसं आहे की नवीन नवीन व्हरायटी निघलेल्या आहेत, नवीन नवीन टेक्निक निघले आहे, त्यामुळे जी लागवडीचं अंतर आहे ही तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार सध्या तरी इतकं मॅटर करत नाही. कारण की बघा, आपण सुद्धा एक मागच्या एक दहा बारा वर्षापर्यंत म्हणजे दहा बारा वर्षापासून शेवगा शेती करत आहोत. तर आपण पहिल्यांदा सात पाच वर आठ पाच आठ चार फुटामध्ये, नंतर दहा पाच, नंतर बारा सहा, आणि आता ह्या वर्षी जी लागवड केली आहे आपण ही सोळा आठ वर लागवड केली आहे. तर इतक्या वर्षाच्या अनुभवातून आणि इतक्या वर्षाच्या शेवगा शेती संदर्भातील जो आपला अभ्यास आहे त्या संद म्हणजे त्यानुसार जर आपला एक शेवगा लागवडीच्या अंतरीचा अंतराचा जो अनुभव आलेला आहे तो सगळ्यात सुंदर अनुभव म्हणजे ह्या सोळा आठ लागवडीचा आलेला आहे. तुम्हाला ह्यापूर्वी बऱ्याचदा आपला प्लॉट दाखवलेला आहे आणि तुम्ही बऱ्याचदा बघितलेलं आहे की सोळा आठ अंतर असून देखील आपली झाडं म्हणजे कशी जो मधला पट्टा आहे तो सुद्धा पॅक झालेला आहे, फक्त चलायपुरता गॅप राहिलेला आहे. तर आता सांगणं काय आहे की तुमचं जमिनीचा प्रकार जसा बदलल किंवा तुमची समजा हलकी जमीन असेल, मध्यम असेल किंवा भारी असेल, त्यामध्ये शक्यतो लागवड करताना जर बियाण्याची लागवड केली तर दोन बी टोकायचे तर आणि त्यातलं एक झाड काही दिवसानंतर उपटून काढायचे. झाड लावताना समजा रोपाने लावलं तर एकच झाड लावायचे किंवा बियाणे बियाण्याची लागवड केली आणि नंतर एक महिन्याने ते दुसरं एक झाड त्यातलं ठेवायचं आणि एक उपटून काढायचे. एकच झाड ठेवायचे लागवडीत. तुमचं एक झाड ठेवल्यानंतर किंवा दोन झाडाचं उत्पन्न ते एका झाडाच्या उत्पन्नाचंच बरोबर असतं. जर तुम्हाला वाटलं हे दोन झाड आहेत आपलं उत्पन्न जास्त निघेल, पण असं होत नाही. जर दोन झाड ठेवली तर काय होतं, मॅक्झिमम ते झाड उंच जातात. त्यामुळे शक्यतो बियाण्यापासून जर लागवड केली तरी एकच झाड ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, आता बघू शकता आपला जो सोळा आठचा प्लॉट आहे, आपण हा रोपाचा प्लॉट लावलेला आहे आणि एका जागेवर एकच झाड आहे. त्यामुळे काय होतं, जितकं जास्त अंतर असेल तितके आपल्याला झाडाला जे स्पेस मिळतो वाढण्यासाठी, झाडं उंच न जाता काय होतं, झाडं साईडला पसरतात. त्यामुळे शेंगा तोडताना तुम्हाला कमी टायमिंगमध्ये जास्त शेंगाची कटिंग होते. जर झाडं तुमची उंच गेली तर काय होतं, कमी माल निघतो. त्यामुळे शक्यतो जर लागवड करताना तुम्ही कमीत कमी बारा फुटाच्या आत लागवड कधीच करू नका. कारण की तुम्हाला जरी वाटलं आपण लागवड किंवा सात पाच, आठ पाच किंवा दहा पाच वर केली, परंतु काय होतं, तुमची झाडाची संख्या जरी वाढली वाढली पण पण काय दाटणीमुळे काय होतं, तुमचा माल कमीच निघतो. आणि बरेच शेतकरी काय करतात, दाटून लागवड करून समजा दहा पाच वर केली किंवा आठ पाच वर लागवड केली तर शेतकरी काय करतात, ते त्यांना वाटतं की आपली झाडाची संख्या वाढलेली आहे त्यामुळे उत्पन्नात नक्कीच वाढ होईल, परंतु असं होत नाही. आता बघू शकता आपला सोळा आठ वर प्लॉट आहे आणि आपले चार एकरामध्ये बाराशे तीस झाडं आहेत. तर आतापर्यंत आपल्या प्लॉटमधून एक पंचेचाळीस टन माल गेलेला आहे. तर तसा हिशोब काढला तर प्रति झाड आजपर्यंत आपल्याला तेहतीस किलो माल उतरलेला आहे आणि अजून देखील प्लॉटवर एक दहा ते पंधरा टन माल आहे. म्हणजे चार एकरामधून आपल्याला एक साठ टनाचा माल मिळेल ही अशी आपली गॅरंटी आहे. त्यामुळे किंवा तुमची जी लागवड समजा आपली सोळा आठ वर लागवड आहे आणि एखाद्या शेतकऱ्याची बारा सात वर लागवड आहे किंवा त्या बारा सात किंवा दहा पाच वर आहे, तर त्या शेतकऱ्यांच्या तुलनेत आपल्याला म्हणजे माल कमी निघलेला नाही, आपला चांगला माल सोळा आठ वर लागवड असून देखील निघलेला आहे. त्यामुळे शक्यतो लागवड करताना जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी लागवड करताना कमीत कमी बारा फुटाच्या आत लागवड करू नये. कारण की दाटणी वाढते, दाटणी वाढल्यामुळे एकच मेजर जो प्रॉब्लेम आहे, झाडाची उंची वाढते आणि सेटिंग लवकर लागत नाही. त्यामुळे लागवड करताना जितकी जास्तीत जास्त दोन बेडमध्ये अंतर ठेवता येईल तितकं ठेवा, कारण की तुमच्या झाडाला वाढायला स्पेस भेटतो. आणि बियाणं चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं गॅरंटेड ठिकाणाहून घ्या, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. त्यामुळे लागवड करताना कमीत कमी बारा फुटावर लागवड करा. तर अजून जे लागवडीचे जे दुसरे अंतर आहेत, एकतर तुम्ही बारा सातवर करा किंवा पंधरा दहावर करा. आणि तुम्ही तुम्हाला जर करायचीच असेल तर आपल्या पद्धतीने आपण जशी लागवड केली आहे तशी सोळा आठवर देखील करू शकता. परंतु इतके डायरेक्ट सोळा आठवर न करता तुम्ही बारा सातवर लागवड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि परंतु एक तिथं पॉईंट लक्षात घेणं गरजेचं आहे की बारा सातवर लागवड करताना तुम्ही बियाण्याने जर लागवड केली तर त्या ठिकाणी एकच झाड ठेवायचं आहे, ते दुसरं झाड उपटून काढायचं आहे किंवा डायरेक्ट तुम्ही रोपाने देखील लागवड करू शकता. तर बघू शकता की अशा पद्धतीने तुमचं जे लागवडीचं अंतर आहे तो जमिनीनुसार थोडंफार चेंज होऊ शकतं, परंतु पूर्वीच्या मतानुसार न जाता सात पाच आठ दहा म्हणजे आठ पाच दहा पाच अशा मतानुसार जे शेतकरी तुम्हाला सांगत आले आहेत की इतकं अंतर ठेवा ते ठेवा, परंतु आता टेक्नॉलॉजी म्हणजे वाढत चालली आहे की शेतकऱ्यांचा अभ्यास शेवगा शेतीमध्ये वाढत चाललेला आहे. त्यानुसार आता बरेच शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी आहेत ते पंधरा दहावर लागवड करतात, तीही असं योग्य अंतर आहे. ते तुम्ही देखील त्याचा पंधरा दहाची लागवड करू शकता किंवा सोळा आठची करा, परंतु बारा सातच्या आत लागवड कधीच करू नका. तुम्हाला जरी झाड संख्या वाढली तरी उत्पन्न कमीच भेटतं. त्यामुळे लागवड करताना एक लागवडीचा अंतराचा जो अंतराचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे हा तुम्ही लक्षात घ्या, नंतरच लागवड करण्याचा निर्णय घ्या. तर बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या प्लॉटचं बियाणं पाहिजे आहे, तर येता येत्या एक पाच मे पर्यंत तुम्हाला आपल्या प्लॉटचं बियाणं उपलब्ध होईल. ज्या शेतकऱ्यांना बियाणं हवं आहे आपल्या प्लॉटमधलं तर त्यांनी आपल्याला नक्कीच संपर्क साधा. तर भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.